शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक कार्याची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून सतत प्रयत्न करत असलेल्या नगर शहरातील श्री संदीपनी अकॅडमीच्या वतीनं नुकताच एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला श्री संदीपनी अकॅडमीच्या वतीनं अक्षय तृतीयेच्या निमित्तानं शहरातील शेतकऱ्यांनी भाजी विक्री उन्हाचा त्रास होऊ नये याकरता विद्यार्थ्यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले श्री संदीपनी अकॅडमी ही मुलांना आय आय टी व नीट शिक्षणासोबतच समाजातील सामाजिक काम करण्याची प्रेरणा नेहमीच देत असते एक सामाजिक उपक्रम म्हणून यावर्षी श्री सांदीपणी अकॅडमीच्या वतीनं छत्री वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला अहिल्यानगर मध्ये सध्या तापमान अंश डिग्री सेल्सिअसच्या पुढे गेला त्यामुळे श्री सांदीपणी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याबरोबरच शेतकरी भाजीपाला विक्रेत्यांना उन्हामुळे होणाऱ्या त्रासापासून बचावासाठी हा उपक्रम राबवण्यात आला सामाजिक कार्याची ही प्रेरणा श्री सांदीपणी अकॅडमी चेअरमन बालराजू सर यांच्याकडून मिळाली बालराजू सरांनी नेहमीच अशा सामाजिक उपक्रमाला प्रोत्साहन केलं असल्याचं नानासाहेब बारहाते सर यांनी सांगितलं या प्रसंगी श्री सांदीपणी अकॅडमीचे चेअरमन बालराजू सर राहुल गुजराल सर नानासाहेब बारहाते सर आणि अकॅडमीचा पूर्ण स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते नमस्कार आज श्री सांदीपणी अकॅडमी सांदीपणी अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आणि स्टाफ सर्वांनी मिळून एक खूप सुंदर उपक्रम राबवला आहे तुम्ही जर सांदीपनी अकॅडमीच्या आजूबाजूच्या परिसरात आलात तुमचं असं लक्षात येईल की खूप सगळे भाजीपालावाले वगैरे या सगळे लोक तिथं बसलेले असतात आणि ऊन पण फार आहे तर संदीपुरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आणि स्टाफने असा डिसिजन घेतला होता की ह्या सगळ्या भाजी विक्रेत्यांना आपण छत्री गिफ्ट करायची आहे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने तर सर्वांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि सर्व शेतकरी वर्ग असतील किंवा हातावरती पोट भरणारे लोकं असतील तिथं दुसरीकडनं कुठंतरी मार्केटवरनं भाजी आणणार विकणार त्याच्यानंतर त्यांचा उदरनिर्वाह होतो असेही लोक आहेत आम्ही बघितलं आम्ही लोकांशी चर्चा वगैरे केली सर्व पार, सुंदर पने या सर्व लोकांना छत्री वितरणाचा कार्यक्रम फार सुंदरपणे या ठिकाणी पार पडलेला आहे नेहमीप्रमाणे ने संदीपनी अकॅडमी जसं समाजकार्यामध्ये देखील खूप सक्रिय आहे यावर्षी देखील संदीपनी अकॅडमीने हा उपक्रम राबवलेला आहे तर ही सर्व उपक्रम करण्याची जी प्रेरणा आहे आमच्या अकॅडमीचे जे चेअरमन आहेत डॉक्टर के बाला सर यांच्यामुळेच आम्हाला मिळते या सगळ्या आयडियाज त्यांच्याच असतात तर मी सरांचा खूप आभारी आहे आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा पालकांचा देखील खूप आभारी आहे की सर्वांनी ह्या उपक्रमासाठी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे तर असंच सरांकडनं आम्हाला प्रेरणा मिळत राहो मार्गदर्शन मिळत राहो आणि आपण सर्वांना देखील हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अशीच देशाची समाजाची सर्वपणी अकॅडमीच्या माध्यमातून सेवा होत राहो धन्यवाद मी गणपत रोकडे नगरमध्ये राहायला भरते हातावरचं पोट आहे पण संदीप पॅकेटमध्ये मध्ये माझ्या मुलाचा नंबर लागला तिथं त्याचा तिसरा नंबर आला आज त्याच सरांनी आमच्यासाठी गोरगरिबांसाठी छत्री वाटप सुरू केली ऊन लागावं नाही म्हणून